दोन प्रसंग तुम्हाला मी सांगतो की एखादा राजकीय नेता जेव्हा एखादा lokneta होतो, तो lokneta होण्यासाठी त्याच्यामध्ये काय गुण असावे लागतात, त्याला किती वेगवेगळ्या अंगांनी असं पॅक असावं लागतं, तयार असावं लागतं. दोन प्रसंग आहेत आणि ते दोन्ही प्रसंग अत्यंत महत्त्वाचे आहेत. केसरीवाड्यात घडलेले दोन्ही प्रसंग आहेत. ते दोन प्रसंग असे आहेत, त्यातला पहिला प्रसंग आहे की कुणीतरी एक गायनशास्त्रामधलं आचार्य ही पदवी घेतलेला आणि गायनशास्त्रावरती नुकतंच एक नवकोरं पुस्तक लिहिलेला गवैया lokmanya टिळकांच्या भेटीला आला. आणि तो lokmanya टिळकांच्या भेटीला जेव्हा आला तेव्हा खाली सदाशिव विनायकराव बापट होते आणि सदाशिव विनायकराव बापटांना भेटून तो वरती गेला, टिळकांना भेटला. त्यांनी आपलं नवीन नुकतंच लिहिलेलं ते गायनशास्त्रावरचं पुस्तक lokmanya टिळकांना भेट दिलं. त्याला ते पुस्तक टिळकांना भेट द्यायचं होतं आणि ते भेट देण्यासाठीच तो आलेला होता. ते पुस्तक त्यांनी टिळकांना भेट दिलं. टिळकांनी चार पाच पानं अशी उघडली त्या पुस्तकाची आणि त्यांनी त्या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेवरून नजर फिरवली आणि नजर फिरवल्यानंतर त्यांनी त्या लेखकाला समोर बसवलं. तो म्हणाला, बसा जरा तुम्ही, आणि बसले. आता यांना बापटांना वाटलं ते गेलेत, पुस्तक देतील आणि खाली येतील. ते खाली वाट बघतायत, दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, तर ते यायलाच तयार नाहीत. म्हणून हे वर गेले की काय चाललंय काय नेमकं, एक पुस्तक द्यायला एवढा वेळ लागतो कशाला. टिळक असे बसलेत आणि टिळकांच्या समोर तो आचार्य समोर बसलेला होता ज्यांनी ते पुस्तक लिहिलेलं होतं गायनशास्त्रावरचं. आणि lokmanya tilak गायनशास्त्र या विषयावरती ज्यानं पुस्तक लिहिलंय त्याला मार्गदर्शन करत होते. आणि हा प्रसंग स्वतः सदाशिव विनायक बापटांनी लिहिला, ज्यांनी त्यांच्या आठवणींच्या तीन खंडांचं संपादन केलेलं आहे. ते म्हणाले की आम्ही खाली उतरलो, त्यांची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर तो आचार्य मला सांगायला लागला की मी हे पुस्तक लिहिलंय खरं, पण माझ्यापेक्षा जास्त ज्ञान बळवंतरावांना म्हणजे टिळकांना आहे असं क्षणभर मला वाटून गेलं. एक कापडाचा व्यापारी आला होता टिळकवाड्यामध्ये आणि तो काही कापडाचे पोत टिळकांना दाखवत होता. हे सगळे प्रसंग आहे, अडीच हजार पानांच्या आठवणी आणि आख्यायिका लिहिलेल्या आहेत टिळकांवरच्या. तो म्हणाला की कापडाचे पोत तो दाखवत होता आणि कापडाचे पोत दाखवल्यानंतर टिळक एक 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 कापडाचा पोत असा हातात घेत होते आणि माझ्याशी सल्लामसलत करत होते, चर्चा करत होते की हे कापड इकडचं आहे, ते कापड तिकडचं आहे, या कापडाचा स्तर असा आहे, त्या कापडाचा स्तर तसा आहे, असं ते करत होते, असं ते सांगत होते. ते दहा पंधरा मिनिटं अर्धा तास त्यांची चर्चा झाली आणि तो खाली आला. तो खाली आल्यानंतर केसरीवाड्यातल्या बाकी सगळ्या लोकांना सांगायला लागला की या बळवंतरावांच्या मागच्या काही पिढ्यांमध्ये कापड्याचे व्यापारी होते का म्हणाले कोणी, ह्यांना एवढं ज्ञान कसं काय? एखादा नेता कसा असतो आणि एखाद्या नेत्याला किती वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान असावं लागतं, म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगतो. आणि हे का सांगतो, टिळक ते lokmanya या प्रवासामध्ये म्हणजे नुसतं कापडाचं किंवा गायनशास्त्राचं सोडून द्या, जेव्हा जेव्हा म्हणजे राजकीय नेते जे असतात ते राजकीय नेते किती बहुआयामी असावे लागतात बघा. आपल्याकडे प्लेगची जी साथ आली एकूण अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला, त्या काळामध्ये lokmanya टिळकांचे आणि जगदीशचंद्र बोसांचे संवाद तुम्ही ऐका. टिळकांनी काय सांगितलंय त्यांना, त्या काळामध्ये लसी निर्माण करण्यासाठी आपल्या देशामधल्या सगळ्या वैद्यांनी एकत्र आलं पाहिजे. नुसतं वैद्यांनी एकत्र आलं नाही पाहिजे, तर चिरस्थायी प्रकारची औषधी आपल्या देशात निर्माण झाली पाहिजे. ती औषधी निर्माण होण्यासाठी संशोधकांनी कंबर कसून काम केलं पाहिजे. हा सल्ला लोकमान्यांनी त्या काळातल्या वैज्ञानिकांना आणि संशोधकांना दिला आहे. ते म्हणाले की राष्ट्रातनं राष्ट्रावरती एखाद्या जवळपास शंभर दीडशे वर्षातनं अशी राष्ट्रीय आपत्ती येत असते. जशी पारतंत्र्य ही एक राष्ट्रीय आपत्ती त्यांना वाटत होती, तशी ही रोगराई ही एक राष्ट्रीय आपत्ती म्हणून जर आलेली आहे तर त्या राष्ट्रीय आपत्तीच्या निवारणार्थ तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि विशेषतः या देशातले जे संशोधक आहेत, या देशातले जे वैज्ञानिक आहेत, त्या वैज्ञानिकांनी एकत्र येऊन अशा आपत्तींवरती चिरस्थायी पद्धतीनं औषधोपचार आणि तेही भारतीय औषधोपचार कसे असतील हे तयार करण्याच्या मागं लागलं पाहिजे. आणि याच्यासाठी lokmanya tilak कर्नाटकातल्या काही संशोधकांना त्यांनी लिहिलेली पत्र आहेत, ती पत्र उपलब्ध आहेत त्या काळातली, की कर्नाटकातल्या दक्षिणेतल्या काही संशोधकांशी त्यांनी चर्चा केली आणि अशा प्रकारचे साथीचे रोग जर या देशात वारंवार यायला लागले तर त्या साथीच्या रोगांचा निवारणा करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं काम करू शकतो याबद्दलचा टिळकांचा आणि त्यांचा पत्रव्यवहार उपलब्ध आहे. नेता असा असावा लागतो.